नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर वाल्मिक कराड बरोबर असलेल्या जवळच्या संबंधामुळे धनंजय मुंडे अडचणीत आले होते, त्यांना राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडेंचे कुठेतरी वाल्मिक कराडशी जवळचे संबंध आहेत असे त्यांच्यावरती आरोप झाले. त्यानंतर धनंजय मुंडे आणि त्याचबरोबर वाल्मिक कराड यांच्या दोघांसोबतचे असणारे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. त्यानंतर बीडमध्ये ज्यांनी या प्रकरणामध्ये आवाज उठवलेला होता ते सुरेश धस यांच्या जवळचा कार्यकर्ता असलेल्या खोक्या भोसलेचा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल झाला. सुरेश धसांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका झाली. त्यानंतर या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे दुसरे आमदार असणारे संदीप क्षीरसागर यांचा एक ऑडिओ कॉल जो आहे तो व्हायरल झाला. तहसीलदारांना दमदाटी करताना तर त्यांचा एक ऑडिओ कॉल व्हायरल झालेला होता. त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांना एका व्यक्तीला मारहाण करतानाचा सुद्धा एक व्हिडिओ जो आहे व्हायरल झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्याचबरोबर प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्याने थेटपणे मल्टी सर्व्हिस देणाऱ्या एका चालकाला मारहाण केल्याचा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामुळे बीडच्या राजकारणामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे की बीडमध्ये हे व्हिडिओ व्हायरल करणारे नेमके कोण, ही चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला चर्चेचा विषय आहे धस असो की मुंडे, कुणी पाळलेत गुंडे, बीडमधील व्हिडिओ व्हायरल करणारे नेमके कोण. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, आपण पाहतोय की वाल्मिक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागलेला आहे आणि त्यानंतर ज्यांनी आरोप केले त्यांचे एक एक व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर अगोदर वाल्मिक कराडशी असणारे संबंध, तू जसं सांगितलंस, या सगळ्या संबंधांमुळे धनंजय मुंडेंच्या राजकीय करिअरलाच उतरती कळा कुठेतरी लागल्याचं पाहायला मिळालं. थेट मंत्रिपदाचा राजीनामा धनंजय मुंडेंना द्यावा लागला. त्यानंतर सुरेश धसांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याभाईचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला. काही दिवसानंतर लगेचच माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचा कार्यकर्ता सुशील सोळंकेंचा एक व्हिडिओ जो आहे तो समोर आला. काल ठाकरे गटाचे जे तिथले जिल्हा प्रमुख आहेत बीडचे परमेश्वर सातपुते, त्यांनी पत्रकार परिषद घेत थेटपणे अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे, म्हणजे जे गेवराई विधानसभेचे आमदार आहेत विजयसिंह पंडित, त्यांचे मोठे बंधू अमरसिंह पंडित यांच्यावर थेटपणे जो आहे तो आरोप केला की हा जो दादा खिंडकर नावाचा गुंडा आहे, ज्याला जो काल सरेंडर देखील झाला आणि त्याची स्वतःची टोळी जी आहे ती तो वाल्मिक कराडपेक्षा खतरनाक आहे आणि त्याच्या डोक्यावर अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांचा वरदहस्त आहे असं थेटपणे परमेश्वर सातपुते जे आहे म्हणाले. त्यामुळे जर आपण पाहिलं तर बीडचं राजकारण सध्या एकामागून एक समोर येणाऱ्या व्हिडिओमुळे जे आहे ते चांगलेच तापल्याचं पाहायला मिळतंय. किंवा हे सगळे व्हिडिओ होत असताना संदीप क्षीरसागर जे बीडचे आमदार आहेत त्यांनी नायब तहसीलदाराला दिलेली धमकी आणि या सगळ्यामुळे आता हे सगळे व्हिडिओ एक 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 करून व्हायरल होत असताना प्रकाश सोळंकेंचा व्हिडिओ ज्यावेळी व्हायरल झाला राजरत्न, त्यावेळी प्रकाश सोळंके असं म्हटले की आम्ही मुंडेंच्या विरोधात बोललो म्हणून आता आम्हाला बदनाम करायचं काटकारस्थान जे आहे ते सुरू आहे. मात्र हे सगळे व्हिडिओ समोर आणणारा आका कोण किंवा हे सगळे व्हिडिओ नेमके कोण समोर आणताय, हे आत्ताच का समोर आणले जात आहेत, हा देखील एक महत्वाचा प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं उपस्थित होताना पाहायला मिळतो राजरत्न.
संकेत, एका बाजूला पाहतोय की ज्यांची हत्या घडली त्या संतोष देशमुख यांचे बंधू असणाऱ्या धनंजय देशमुख यांच्या साडूचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एका व्यक्तीला बेदम 4 ते 5 जणांनी मिळून बेदम मारहाण केली. दादा खिंडकर जो की साडू आहे धनंजय देशमुख, जे की संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांचा तो साडू आहे, त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्याचबरोबर त्याने एक चारचाकी वाहन सुद्धा तोडफोड केल्याचा सुद्धा एकंदरीत व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामुळे कुठेतरी आता बीडच्या राजकारणामध्ये जर आपण पाहिलं तर बीडच्या राजकारणामध्ये कुठेतरी आता एकमेकांना अडचणीत आणण्याचे डावपेच खेळले जात आहेत असं वाटतं का?
निश्चितच राजरत्न, बीडचं राजकारण जर आपण पाहिलं तर म्हणजे एका मध्यंतरी मला काही वर्षांपूर्वी शरद पवारांनी एक असं स्टेटमेंट दिलं होतं की मला जरी देशाचं राजकारण कळत असलं तरी बीडच्या राजकारणामध्ये नेमकं काय चाललंय हेच कळत नाही. कारण बीडमध्ये जो कालपर्यंतचा विरोधक असतो तो अचानक एक कडवट कार्यकर्ता जो आहे तो बनताना पाहायला मिळतो. आणि इथं निश्चितच बीडमध्ये श्रेयवादाची कुठेतरी लढाई किंवा वर्चस्ववादाची लढाई जी आहे त्यातून हे सगळे व्हिडिओ समोर येत आहेत, अशी चर्चा देखील त्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाल्याचं पाहायला मिळतं राजरत्न.
संकेत, एका बाजूला आपण पाहतोय जोपर्यंत थेटपणे धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नव्हता तोपर्यंत अशी कोणतीच प्रकरणं बाहेर आलेली नाहीत. ना सुरेश धसाचं कोणतं प्रकरण बाहेर आलं होतं, ना प्रकाश सोळंकेचं आलं, ना संदीप क्षीरसागर यांचं. परंतु आता जसाही धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आणि त्यानंतर जर पाहिलं की ज्यांनी संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडेंवरती चिखलफेक केली त्यांना या प्रकरणामध्ये त्यांचा राजकीय बळी गेला, कारण त्यांना राजीनामा द्यावा लागला मंत्रिपदाचा. त्यामुळे कुठेतरी आता अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे की धनंजय मुंडेंची जी टीम आहे ती कुठेतरी या प्रकरणामध्ये आता सक्रिय झाली अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. काय माहिती आहे?
निश्चितच टीम डीएम ऍक्टिव्ह कुठेतरी या सगळ्यामुळं झाली आहे का हा प्रश्न निश्चितच राजरत्न बीडच्या राजकारणामध्ये उपस्थित होतोय. कारण धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ सध्या समाज माध्यमांवर होत असणाऱ्या पोस्ट किंवा धनंजय किंवा मग या सगळ्या अनुषंगाने समाज माध्यमांवर सुद्धा ऍक्टिव्ह झालेले कार्यकर्ते आणि त्यानंतर लगेचच धसांचा कार्यकर्ता खोक्याचा व्हिडिओ समोर येणं, प्रकाश सोळंकींच्या कार्यकर्ता सुशील सोळंकेंचा व्हिडिओ समोर येणं, त्या किंवा दादा खिंडकरचा 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आत्ताच समोर येणं, व्हायरल होणं, या सगळ्यामुळं कुठेतरी हा संशय निश्चितच राजरत्न आहे की पडद्यामागून काही घडामोडी घडतायत का किंवा या सगळ्या अनुषंगाने मुंडे समर्थकच हा व्हिडिओ समोर आणतायत का, ही पडद्यामागची चर्चा आहे. अर्थात हा तपासाचा भाग आहे, पोलीस तपासामधून काय समोर होत आहे किंवा हे सगळे व्हिडिओ कोण समोर आणतंय हे नाव आपल्याला त्याच वेळी कळू शकतं. राजरत्न,
संकेत, एका बाजूला पाहतोय की आता या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर असतील, त्यांनी सुद्धा त्यांचा एक नायब तहसीलदार महिलेला थेटपणे दमदाटी करत असतानाचा एक व्हिडिओ अर्थात ऑडिओ कॉल व्हायरल झालेला होता. तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एका शोरूम चालकाला मारहाण करतानाचा सुद्धा एक व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर आता या प्रकरणामध्ये जे प्रकाश सोळंके आहेत त्यांनी सुद्धा मल्टी सर्व्हिस जे असते, आपण वेगवेगळ्या सर्व्हिसेस देतो शासनाच्या, त्या चालकाला कुठेतरी त्यांच्या नातेवाईकांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की या प्रकरणामध्ये आणखी एक आवाज उठवणारी जी व्यक्तिमत्व आहे ते संदीप क्षीरसागर, त्यांचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. सुरेश धसांचा व्हायरल होतोय. आता थेटपणे ज्यांच्या घरामध्ये त्यांच्या घरातली एक व्यक्ती गेली ते संतोष देशमुखांच्या थेट बंधूंचे जे साडू आहेत त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामुळे कुठेतरी या प्रकरणाची कुठेतरी आता इंटेन्सिटी कमी करण्याचा प्रयत्न सुरू झालाय का असं?
तसाच काहीसा प्रयत्न जो आहे तो राजरत्न सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. काल मनोज जरांगे पाटलांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेत थेटपणे हीच भूमिका राजरत्न मांडली की संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, लक्ष विचलित करण्यासाठी दोन्ही पकडचे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्र येताना किंवा त्यांचे व्हिडिओ जे आहेत ते समोर येताना पाहायला मिळत आहेत. मात्र जर आपण पाहिलं तर एका सेवाभावी सरपंचाची अतिशय निर्घृण, अमानुषपणे आणि अमानवीय पद्धतीने हत्या झालेली आहे. त्यामुळे या हत्या प्रकरणावरचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न ना सत्ता पक्षाने केला पाहिजे ना विरोधी पक्षाने केला पाहिजे. बीडच्या राजकारण्यांनी तर करताच कामा नये, कारण जर आपण पाहिलं तर 16 डिसेंबर 2024 ते 22 डिसेंबर 2024 हे जे काही आपलं पहिलं या सरकारचं अधिवेशन नागपूरमध्ये चालल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि या अधिवेशनामध्ये बीडचे 5 आमदार खरं तर राजरत्न अतिशय ठामपणे अग्रेसिव्हली संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये भूमिका मांडताना पाहायला मिळत होते. मग ते सुरेश धस असतील, विजयसिंह पंडित असतील, नमिता मुंदडा असतील, प्रकाश सोळंके असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, या पाचही आमदारांनी अतिशय ठामपणे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे अशी भूमिका जी आहे ती मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे हे एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकांचे व्हिडिओ समोर आणून आपापसामध्ये न लढता बीडच्या या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, खरं तर 6च्या 6 लोकप्रतिनिधींनी एकत्र येत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर कसं लटकवलं जाईल यासाठी लक्ष दिलं गरजेचं आहे, ना की आपापसामध्ये लढत आपल्या तुझ्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ समोर आला का, आता तू माझ्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ आणला का, आता मी तुझ्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ आणतो, तू त्याच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ आणला का, मी याच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ आणतो. एकमेकांचं तंगड्या खेचण्याचं राजकारण न करता एकत्र येत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कसा फासावर लटकवता येईल आणि त्यासाठी राजकारणी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून कसा प्रयत्न करता येईल याचाच प्रयत्न या बीडच्या 6ही लोकप्रतिनिधींनी जे आहे आणि एक खासदारांनी मिळून जे आहे ते करणं गरजेचं आहे. राजरत्न,
संकेत, ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्यानंतर या प्रकरणामध्ये ज्यावेळेस धनंजय मुंडेला टार्गेट करण्यात आलं, कारण वाल्मिक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे धनंजय मुंडे अडचणीत होते, त्यांचं या प्रकरणामध्ये नाव घेण्यात आलं. सत्ताधारी पक्षातले काही आमदारांनी सुद्धा नावं घेतलेली आहेत, विरोधी पक्षातील आमदारांनी सडकून टीका केली, त्यांचा राजीनामा सुद्धा मागितला आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की बीडमध्ये कशा पद्धतीने गुन्हेगारी वाढलेली आहे, धनंजय मुंडेंची टोळी या ठिकाणी सक्रिय आहे असा आरोपच थेटपणे मनोज जरांगे पाटील यांनी केलेला होता. परंतु आता एक चर्चा होती की ज्यांनी आरोप केले ते असं सांगत होतं की हे सुसंस्कृत राजकारण बीडचं असलं पाहिजे अशी त्यांनी टीका केली होती. त्यांच्याच कार्यकर्त्यांचा आता हे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामुळे बीडमध्ये प्रत्येक राजकीय नेत्यांनी खरंच गुंडांची टोळीच पाळून ठेवली की काय अशी चर्चा सुरू झाली.
निश्चितच राजरत्न बीडच्या
म्हणजे बीडचं सुसंस्कृत राजकारण नेमकं हरवलंय कुठं अशी सुद्धा चर्चा आहे संकेत.
निश्चितच राजरत्न एक संतांचा जिल्हा, 12 ज्योतिर्लिंगांमधलं 5वं ज्योतिर्लिंग परळी वैद्यनाथ जे बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि इतकं सुसंस्कृत, इतका खरं तर धार्मिक आध्यात्मिक वारसा असणारा बीड जिल्हा, ही बीड जिल्ह्याची ओळख पुसून कुठेतरी म्हणजे नेहमी आपणही खेदाने असं म्हणतो की बीडचा बिहार झालाय का, बीडचा मिर्झापूर झालाय का. निश्चितच त्यामुळे राजरत्न बीडची ही जी काही सांस्कृतिक ओळख आहे खऱ्या अर्थाने ही कुठेतरी पुसून, धार्मिक आध्यात्मिक ओळख पुसून आता बीड हा गुन्हेगारांचा जिल्हा म्हणून उदयास येतोय की काय अशी भीती या सगळ्याच्या निमित्तानं देखील उपस्थित होताना पाहायला मिळते. आणि खरं तर खूप जास्त अपेक्षा या सत्ताधारी आणि विद्यमान पालकमंत्र्यांकडून देखील या सगळ्या अनुषंगाने आहे की बीडची बिहार झालाय का, बीडचा मिर्झापूर झालाय का असं म्हणण्याची वेळ कोणावरही न येऊ देता लोकप्रतिनिधी म्हणून चांगली काल परवा 2 दिवसापूर्वी संदीप क्षीरसागरांनी अतिशय ठाम भूमिका राजरत्न विधानसभेमध्ये मांडली. साधारणतः 8 मिनिटाचं त्यांचं भाषण त्यांनी केलं आणि ते भाषण करत असताना त्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पावर प्रिय अधिवेशनावर चर्चा सुरू आहे, राज्याच्या अर्थसंकल्पावर चर्चा सुरू असताना बीडमध्ये MIDC निर्माण व्हावी, बीडमध्ये उद्योग निर्माण व्हावेत, त्यासाठी आम्ही काही लोकांना भेटलेलो आहोत, काही उद्योजकांना भेटलो आहोत असं संदीप क्षीरसागर जे आहेत ते म्हटले. अजित पवारांकडूनही आमच्या म्हणजे बीडची बारामती होईल अशा चर्चा आमच्या राजकीय वर्तुळामध्ये, आमच्या राजकारणात बीडमध्ये सुरू झाल्यात असं संदीप क्षीरसागर म्हटले. त्यामुळे राजरत्न निश्चितपणे बीडचा रक्तरंजित पॅटर्न बदलून बारामतीचा हरित पॅटर्न, बारामतीचा विकासाचा पॅटर्न, बारामतीचा खरं तर आपण पाहिलं तर शांततेचा सुसंस्कृततेचा पॅटर्न जो आहे, म्हणजे बारामतीच्या जर आपण बारामतीच्या विकासाची नेहमी आपण हे करत असतो की ज्या पद्धतीने बारामती डेव्हलप झाली त्या पद्धतीने महाराष्ट्रातली सगळी शहरं विकसित व्हावीत, डेव्हलप्ड व्हावीत. मात्र आता ज्यांनी बारामती डेव्हलप्ड केली तेच अजित पवार हे आता बीड जिल्ह्याचे पालक आहेत, पालकमंत्री आहेत. त्यामुळे अर्थातच हा गुन्हेगारीचा इतिहास बदलून हरित पॅटर्न, गुन्हेगारी मुक्त बीड जिल्हा चा पॅटर्न राबवणं हे निश्चितच अजित पवारांच्या हातात आहे. अर्थात राजकीय महत्वाकांक्षा या सगळ्यामध्ये महत्वाच्या आहे. मात्र जर आज सुरुवात केली तर निश्चितच येत्या काही वर्षामध्ये बीड हा गुन्हेगारी मुक्त होऊ शकतो. राजरत्न,
खरं तर एका बाजूला आपण पाहतो की बीड जिल्हा हा संत परंपरेचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या बीड जिल्ह्याची कुठेतरी संत परंपरेची जी भूमिका आहे, कायम त्यांनी संत परंपरेचा विचार दिलेला आहे, तो विचार कुठेतरी ही विचारसरणी कुठेतरी या अशा घटनांमुळे मागे पडते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. कोणताही राजकीय नेता असो, कोणत्याही पक्षाचा असो, त्यांनी जनतेच्या सेवेसाठी काम करणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपण पाहिलं तर कोणत्याही लोकप्रतिनिधींनी अशा पद्धतीच्या टोळ्या ह्या राजकारणामध्ये ज्या टोळ्या जनसामान्यांना अडचणी, त्यांना जनसामान्यांना त्रास देतात, अशा टोळ्यांचं समूळ उच्चाटन करणं हे फार गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर याकडे पोलीस प्रशासनानं सुद्धा लक्ष देऊन अशा गुन्हेगारांवरती कारवाई करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.